नमस्कार, माय टी व्ही मराठी चोवीस तासमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपल्या माय टी व्ही मराठी चोवीस तासवर doctor Parvez Ashrafi M I M जिल्हाध्यक्ष आलेले आहे. विशाळगड येथे झालेल्या जाळपोळ व अतिक्रमण यांच्या संदर्भामध्ये आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. डॉक्टर परवेज अशरफी यांची प्रतिक्रिया आपण जाणून घेऊया.
कोल्हापूर कोल्हापूर विशाळगड येथे खूप दिवसापासून अ, अतिक्रमण हटाव मोहीम चालू होती आणि त्याचा विषय विशेष म्हणजे तो एका समुदायाला टार्गेट करण्यासाठी या गोष्टी चालू होत्या. जे अतिक्रमण होतं त्याच्यातले काही अतिक्रमण हे न्यायप्रविष्ट होते, म्हणून ते कोर्टात चालू असल्यामुळं ते काय हटवा हटवले जात नव्हते. परंतु अतिक्रमण हटाव मोहीमच्या नावावर काही जातीवादी आतंकी संघटनांनी गज गजगाव आणि परिसरातील गावात मशिदीवर हल्ले केलेत, कुराणची विटंबना केली, मुस्लिम समाजाच्या घरात घुसून त्यांना बेदम मारहाण केली, त्यांच्यावर भयाळ हल्ले केलेत, त्यांच्या गाड्या जाळवण्यात आले, त्यांचं घर जाळवण्यात आलं आहे. प्रश्न असा निर्माण होतोय का एकीकडं अतिक्रमण हटाव मोहीम चालू करण्यात येते, अतिक्रमण हटवण्यासाठी प्रशासन आहे, सरकार आहे, ते सरकार आणि प्रशासनाला बाजूला ठेवून काही आतंकवादी लोक तिथं जातात आणि मुस्लिम समाजाला टार्गेट करून त्यांच्या घरावर हल्ले करतात. हे जे विषय आहे याचा आम्ही ऑल इंडिया मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीन तर्फे आणि समस्त मुस्लिम समाज आणि समस्त भारतीय संविधानप्रेमी समाजातर्फे याचा आम्ही
जे मस्जिदीवर भेडे हल्ला झाला याच्यावर आपली काय प्रतिक्रिया?
हा जो हल्ला झाला आहे, आपण पाहाल की अतिक्रमणच्या नावावर काही आतंकी संघटनेच्या लोकांनी काही व्हिडिओ व्हायरल केले होते. या व्हिडिओमध्ये अतिक्रमण मुक्त विशाळगड करायचा यासाठी सर्वांना चेतावणी दिली होती की आपण तिथे जमा व्हा आणि काही लोक तिथे जमा झाले. प्रशासन अतिक्रमण काढण्यास तयारी झाला होता. मग जर प्रशासन तयार झाला होता तर मग तुम्हाला काय, म्हणजे तुमचा तो प्रश्न सॉल्व्ह होत होता ना, तुमचा प्रश्नाचं काही राहिलंच नव्हतं. मग असं काय कारण घडलं की लगेच त्या गा विशालगडाचे पायथ्याला जे गाव आहे तिथं मुस्लिम समाजाचे घरांना जाळण्यात आला, त्यांच्या गाड्या तोडण्यात आले, मशिदीवर हल्ले करण्यात आले आणि धार्मिक ग्रंथाची विटंबना करण्यात आली. हे सगळं क्रमवार पाहिलं ना की विशाळगड मुक्त करण्यासाठी, अतिक्रमण मुक्त करण्यासाठी चौदा तारखेला सगळ्यांना येण्याचं आव्हान होतं आणि मग चौदा तारखेला मुस्लिम समाजाच्या घरांवर हल्ले होतात, मशिदीवर हल्ले होतात. मग हे सगळं पाहिलं तर असं वाटतंय की हे सगळं पूर्ण नियोजित कट होता. आणि जेव्हा हे लोक, हे जे आतंकी लोक आहेत, ज्यांनी आतंक माजवला आहे, हे हे लोक जेव्हा हे सगळं करत होते, म्हणजे मशिदीवर हल्ले करत होते, धार्मिक ग्रंथाची विटंबना करत होते, पोलीस प्रशासन आणि सरकार आणि प्रशासन ते बघ्याची भूमिका घेत होता. म्हणजे जेव्हा प्रशासन बघ्याची भूमिका घेतोय तर यावरून स्पष्ट होतोय की पोलीस असो, सरकार असो, या लोकांचा कुठं ना कुठं या आतंकी संघटनेला पाठबळ आहे.
सरकारच्या भूमिकेच्या बद्दल आपलं काय मत आहे?
बघा, ज्या प्रकारे या विशाळगडच्या पायथ्याला गावात हल्ला झाला आहे आणि ज्या प्रकारे पोलीस प्रशासनाने आणि प्रशासनाने बघ्याची भूमिका घेतली आणि सरकारचे पालकमंत्री आणि तिथले माजी खासदार यांनी हे दंगल रोखण्यासाठी, हे हल्ले रोखण्यासाठी कोणतंच पाऊल उचललं नाही, तर यावरून निश्चित आहे का ही जी सरकार आहे, ही सरकार म्हणजे भाजप, शिंदे शिवसेना आणि अजित पवार राष्ट्रवादी, ही जी सरकार आहे, तीन चाकी सरकार, ही सरकारला पूर्ण महाराष्ट्रामध्ये दंगल घडवण्यासाठी काही ना काही नियोजन करायचं होतं आणि अतिक्रमण मुक्त विशाळगडच्या नावावर या लोकांनी कुठं ना कुठं पाठबळ दिलंय, या आतंकी संघटनेला पाठबळ दिलंय. आता मी हा आरोप का करतोय, कारण पोलिसांनी काहीच केलं नाही. सगळं झाल्यानंतर त्यांनी आरोपी पकडण्याचं काम करायला सुरुवात केली. अहो पण जेव्हा हे सगळं घडत होतं तेव्हा तुम्ही तिथं उपलब्ध होते, तुम्ही तिथं होते, अधिकारी होते, तुम्ही हे का रोखलं नाही? तुम्ही होत असताना सगळं पाहत होते. याचाच अर्थ कुठं ना कुठं सरकार आणि पोलीस प्रशासनानं या आतंकी संघटनेला, ह्या जे जाळपोळ करणाऱ्या लोकांना यांना पा पाठिंबा आहे. आणि हेच आता पुनरावृत्ती, जसं आपण पाहिलं की एकोणीसशे ब्याण्णव साली बाबरी मस्जिद शहीद झाली होती, त्यावेळेसही बाबरी मस्जिद शहीद होताना ज्या कारसेवक तिथं गेले होते याची पूर्ण रिपोर्ट सरकारला जात होती आणि सरकारने तिथं बघ्याची भूमिका घेतली आणि असं झालं की बाबरी मस्जिद शहीद झाली. त्याचीच पुनरावृत्ती विशालगडचे पायथ्याला त्या मशीद जी रजा जामा मस्जिद जी आहे त्याला पाडण्यासाठी ज्या लोकांनी हे केलं, हे पुनरावृत्ती करू राहिले. ते यांना कोणी ना कोणी सपोर्ट करतोय आणि जेव्हा पोलीस बाग्याची भूमिका घेतोय, सरकार काही करत नाहीये, झाल्यानंतर कुठंतरी ॲक्शन घेण्याचा म्हणजे दाखवू राहिले का आम्ही काम करतोय, आम्ही अटक करतोय, तर कुठं ना कुठं असं वाटतंय की हे सगळ्यांचं संगनमताने काम झालेलं आहे. यांना येणाऱ्या निवडणुकीमध्ये त्याचे पहिले दंगल घडवायची आहे का काय असं मला वाटतंय.
अतिक्रम हिंसक वळण लावण्यात आलं का लागलं?
बघा, काही माजी खासदार छत्रपती संभाजी महाराज यांच्या नेतृत्वाखाली अतिक्रमण हटाव मोहीम चालू होती आणि याचे ते पाठपुरावे करत होते, सरकारबरोबर त्यांचं संभाषण चालू होतं. परंतु अचानक काही व्हिडिओज व्हायरल होतात की आम्ही या ठिकाणी वरून चौदा तारखेला विशालगडाला अतिक्रमण मुक्त करून आम्ही अतिक्रमण मुक्त करण्यासाठी विशालगडाला चौदा तारखेला जाणार आहे आणि लोकांना आव्हान करण्यात येतं की तुम्ही पण या, तुम्ही पण विशालगडाला अतिक्रमण मुक्त करा. हे जे व्हिडिओज व्हायरल झाले त्याच्यामुळे तिथं लोक जमा झाले आणि जमा झाल्यानंतर प्रशासनावर प्रेशर टाकलं. एकीकडं प्रेशर टाकण्याचं काम केलं आणि दुसरीकडं याच्यात काही आतंकवादी लोक होते, या आतंकवादी लोकांनी तिथं आतंक माजवला आणि टार्गेट फक्त मुसलमानांना केलं. म्हणजे मला आश्चर्य वाटतंय का एकीकडं छत्रपती संभाजी राजे छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशज आणि दुसरीकडे मुस्लिम समाजांवर अत्याचार होतोय. ठीक आहे, अतिक्रमण आहे ते काढायचं काम सरकारचं आहे, आम्हालाही समजतं. ते सरकार, पोलीस प्रशासन आणि कोर्ट हे लोक ते बघ बघून घेतील, परंतु अतिक्रमण हटाव मोहीम एकीकडं चालवण्यात येते आणि दुसरीकडं मुस्लिम समाजाच्या घरावर हल्ले होतात. आणि ही मोहीम कोण राबवतोय? छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशज छत्रपती संभाजीराजे. म्हणजे मला हा प्रश्न पडला आहे का जो या छत्रपती शिवाजी महाराज जे रयतेचे राजे होते, त्यांनी रयते रयतेची स्थापना केली, अठरा पगड जाती बारा बरुल बलुतेदार आणि मुस्लिम मावळ्यांना सोबत घेऊन रयतेचं राज्य स्थापन केलं आणि आज तेच मुसलमानांना त्यांचेच विशालगडाच्या पायथ्याशी इतकं बेदम मारण्यात येतोय. त्यांचं म्हणजे या पद्धतीने त्यांच्यावर हल्ले होतात, त्यांच्या धार्मिक ग्रंथाची विटंबना होती. म्हणजे मला आश्चर्य वाटतं की आजच्या तारखेला जर छत्रपती शिवाजी महाराज हयात असते तर त्यांनी काय आदेश दिला असता? नक्कीच तो आदेश यांच्या फेवरमधला नसता, यांना सपोर्ट करणारा नसता, असं मला वाटतंय.
दुसरी गोष्ट का अतिक्रमण हटवण्याचा एक काम करत असताना काही आतंकी संघटनांनी हिंसक वळण जाणून बुजून लावलं, कारण त्यांना मुसलमानांना टार्गेट करायचं होतं आणि मुसलमानांचे घरं जाळायचे होते, त्यांचे मशिदीवर हल्ले करायचे होते आणि त्याच्यात ते सक्सेस झाले. आणि हे करत असताना पोलीस प्रशासन आणि सरकारातले अधिकारी तिथं मौजूद होते. मग याचाच अर्थ असा निघतो की दाखवायचं एक आणि करायचं एक. म्हणजे एकीकडे अतिक्रमण हटाव अतिक्रमण हटाव करायचं आणि अतिक्रमणाचा ज्या ज्या लोकांची काही संबंध नाही त्या लोकांवर हल्ले करायचे, त्यांची मशिदीची विटंबना करायची, त्यांचे धार्मिक ग्रंथाची विटंबना करायची. आणि
आपण महाविकास आघाडीवर आरोप केलेले आहे, त्याच्यावर आपली काय प्रतिक्रिया आहे?
बघा, एकीकडं भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी अजित पवार गट आणि एकीकडं काँग्रेस, शरद पवार राष्ट्रवादी गट आणि उद्धव ठाकरे गट. मागील लोकसभेमध्ये पूर्ण देशामध्ये इंडिया गठबंधनला आणि विशेषतः महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीला मुसलमान मुसलमान समाजाने भरभरून मतदान केलं. म्हणजे या परीने मतदान केलं की ज्या ज्या वेळेस निवडणुकाचा पेट्या फुटायचे आणि ज्या ठिकाणी मुस्लिम समाज जास्त आहे त्या ठिकाणचे जेव्हा पेट्या फुटले तर या महाविकास आघाडीचे प्रत्येक जागी जो प्रतिनिधी असेल, जो कॅन्डिडेट असेल, जो उमेदवार असेल त्याला तिथून लीड भेटत चालला. म्हणजे कुठंतरी मुस्लिम समाजाला मुस्लिम समाजाने मोदी सरकारला रोखण्यासाठी महाविकास आघाडीला मतदान केलं, महाविकास आघाडीचे जास्तीत जास्त खासदार निवडून आणण्यासाठी मदत केली. आणि दुसरीकडं मुस्लिम समाजाच्या मशिदीवर हल्ले होतात, मुस्लिम समाजाच्या धार्मिक ग्रंथावर हल्ले विटंबना होती आणि महाविकास आघाडी काही बोलत नाहीये. म्हणजे ठीक आहे, भाजप काही बोलत नाहीये, शिंदेगट बोलत नाही, आम्हाला माहित आहे त्यांची मानसिकता आणि त्यांचा विचारसरणी काय आहे. अजित पवार साहेब बोलता बोलतात की आमच्याकडून मुस्लिम मतं दूर गेलेत, जेव्हा मशिदीवर हल्ले होतात तर तुम्ही पण ब्र शब्द काढत नाहीये. शरद पवार साहेब काही बोलत नाहीये, राहुल गांधी काही बोलत नाही, अखिलेश यादव काही बोलत नाहीये, नाना पटोले काही बोलत नाहीये, उद्धव ठाकरे साहेब काही बोलत नाही. म्हणजे मुस्लिम समाजाने मला मतदान केलं हे बोल बोलताय तुम्ही. अहो तुमचेच मुस्लिम, ज्या मुस्लिम समाजाने मतदान केलं त्यांचेच धार्मिक ग्रंथाची विटंबना होऊ राहिली, त्यांच्याच मशिदीला शहीद करण्यात येतोय, त्यांचेच मुस्लिमांच्या घरात घुसून मारहाण करण्यात आली आलेली आहेत आणि तुम्ही काहीच बोलत नाही. म्हणजे याचा अर्थ स्पष्ट आहे की मुस्लिम समाजाने तुम्हाला मतं पाहिजे, पण मुस्लिम समाजावर काही अत्याचार होत असेल तर तुम्ही शब्द काढणार नाही.
तुम्ही सरकारला काही बोलणार नाही, तुम्ही प्रशासनाला काही बोलणार नाही आणि परत निवडणूक आले का आम्हाला भीती दाखवणार की मोदी आ जाएगा, जातीवादी शक्ती को रोकना है, आणि परत आम्ही तुमच्याकडे यायचं आणि परत तो सिस्टीम व्हायचा की परत आमच्या एखाद्या धार्मिक स्थळावर हल्ले व्हायचे आणि तुमचे आवाज बंद व्हायचे. मी महाविकास आघाडीला विचारतोय की कुठं आहे तुम्ही? ज्या मुस्लिम समाजाने तुम्हाला लोकसभेमध्ये मतदान दिलं, ज्या मुस्लिम समाजाने महाविकास आघाडीचे जास्तीत जास्त खासदार निवडून आणण्यासाठी मदत केली, त्या मुस्लिम समाजावर अत्याचार होतोय. कुठं गेले शरद पवार साहेब? बोला, तुमच्या शब्दाची आम्ही वाट बघतोय. कुठं आहे नाना पटोले साहेब? विधान परिषद आली, विधान परिषदेमध्ये मुस्लिम समाजाचा एक कॅन्डिडेट तुम्हाला देता आला नाही. म्हणजे मुस्लिम समाजाचा खासदारही नको, मुस्लिम समाजाचा आमदारही नको, मुस्लिम समाजाचा नेताही नको, फक्त मुस्लिम समाजाने मतदान करायचा आणि तुम्हीच आमदार व्हा, तुम्हीच खासदार व्हा. आणि लोकांवर अत्याचार झाला, ज्या लोकांवर वर जुल्म झालेला आहे, ज्या लोकांच्या ज्या मुस्लिम समाजाच्या मशिदीवर हल्ले झाले, याच्यावर तुम्ही कधी बोलणार आहेत? का तुम्ही नेहमीसारखा तुमचा आवाज बंद राहणार आहे? मुस्लिम समाजाविषयी तुम्ही काहीच बोलणार नसाल तर तशी भूमिका स्पष्ट करावी, जेणेकरून मुस्लिम समाज आमचा स्वतःचा स्टँड घेतील आणि पर्याय व्यवस्था उभी करतील.
नक्कीच अ, विशाळगड इथे जे घटना घडली त्याच्यावर सरकार दखल घेतील. नक्कीच डॉक्टर साहेब, अ, विशाळगड इथे जे घटना घडली याची सरकार दखल घेतील. आणि तुम्ही आमच्या माय टी व्ही मराठी चोवीस तासवर स्टुडिओवर आले, तुम्ही तुमची मुलाखत दिली. डॉक्टर साहेब, तुमचं खूप खूप धन्यवाद. माय टी व्ही मराठी चोवीस तासतर्फे धन्यवाद.
आमच्या यूट्यूब चॅनलला आजच सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला दाबा.